अजित पवार. महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री अजित पवार यांचा अठ्ठावीस जानेवारी रोजी बारामती येथे झालेल्या विमान अपघातात मृत्यू झाला. त्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रात हळहळ व्यक्त होत आहे. अजूनही महाराष्ट्र धक्क्यातून सावरला नाही. दरम्यान या दुःखद घटनेनंतर प्रसारमाध्यमांशी संवाद साधताना निधनाची बातमी समजल्याच्या वेळेबाबत आपल्याकडून अनावधानाने चुकीचा उल्लेख झाल्याचे माजी मंत्री राजेश टोपे यांनी स्पष्ट केले आहे. तर राजेश टोपे यांनी फेसबुक पोस्ट करत याबाबत महत्त्वाचे स्पष्टीकरण दिले. राजेश टोपे म्हणाले, मा. अजितदादा यांचे अपघाती निधन हा आम्हा सर्वांसाठी खूप तीव्र धक्का होता. या प्रसंग मा प्रसारमाध्यमाशी बोलताना बातमी समजल्याच्या वेळेबाबत अनावधानाने माझ्याकडून चुकीचा उल्लेख झाला. कृपया या कठीण व संवेदनशील काळात बाब समजून घ्यावी ही विनंती. दरम्यान अजित पवार यांच्या निधनाने राजकीय, सामाजिक सस तसेच सर्वसामान्य जनतेमध्ये हळहळ व्यक्त केली जात आहे. विविध क्षेत्रातील मान्यवरांनी त्यांना श्रद्धांजली अर्पण करत त्यांची कार्याची आठवण करून दिली आहे.